नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 27 जानेवारी 2026. मित्रांनो, आज दुपारनंतर आणि रात्रीला बंगालच्या उपसागरात कमी दाबाच्या प्रणालीमुळे महाराष्ट्रात काही भागात हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. मग कोणत्या जिल्ह्यात पाऊस पडणार पहा, याबद्दल सविस्तर माहिती आपल्या हवामान आणि परिसर चॅनलच्या माध्यमातून. पण मित्रांनो, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर आज दुपारनंतर आणि रात्रीला कोकण विभागातील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मुंबई, ठाणे या परिसरात दाट धुके राहण्याची शक्यता असून तसेच काही ठिकाणी अंशतः ढगाळ हवामान राहील असा अंदाज हवामान खात्याने वर्तवलेला आहे. तर काही ठिकाणी हलक्या सरीची शक्यता असून समुद्रकिनारी मध्यम ते वेगाने वारे वाहतील असा हवामान विभागाने अंदाज वर्तवलेला आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्रातील सांगली, सातारा, सोलापूर आणि कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये हवामान मुख्यत्वे कोरडं राहण्याची शक्यता असून सकाळीच्या प्रमाणामध्ये थंडी आणि दुपारी उष्णता वाढणार आहे. तसेच मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, बीड, परभणी, लातूर या जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरणाचे प्रमाण अधिक राहण्याची शक्यता आहे. आज आणि उद्या म्हणजे 27 आणि 28 जानेवारी रोजी मोजक्या ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाचा अंदाज आहे. तसेच सकाळी दाट धुक्याची झालर राहील असा अंदाज हवामान खात्याने वर्तवलेला आहे. तर विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यात हवामान कोरडं राहण्याची शक्यता असून ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. तर काही ठिकाणी मध्यम ते काही ठिकाणी हलक्या सरीच्या पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर मित्रांनो, अशाच हवामानाच्या प्रत्येक बातमीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.